अध्यक्ष बाकी बरी आहेस ना? हो नाही तर नाही बोल, शिवा नंतर ते पण हो का नाही त्या बोल.
इथं आलेल्या सर्व पाहुण्यांचे वायली परिवारातर्फे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. आता इथे पपलू डीपीचा खेळ बसलेला आहे, तर सर्वांनी गेमची मजा घ्यावे आणि पैसे देऊन जावे.
बघला का आता लगेच म्हशी बदल्या, लगेच पैसा आला. टॉपचा विषय असतो भाई दादा.
एक एक दोन दोन रुपयाला डॉलर आणले.
ऋतिक दादा पहिल्यांदा काहीतरी काम करताना दिसले, म्हणजे मिरच्या कापताना. कारण आजचा विषय जरा सोनेकर बेल हो बोलो.
तर मित्रांनो, हा आमचा प्राणी संग्रहालय आहे. तिथे बघू शकता बैल बसलाय. तर नमस्कार.
रात्रीचे ओव्हर टाईम करायचा, त्यावेळेला तो वाचून ठेवायचा, नाश्ता जेवणाचा पैसे आठाने वाचून ठेवायचा, न दुसऱ्या दिवशी पिक्चर बघायचा.
हो, मारुती चोरक्या.
हा.
माझी कलकी वसनाला चुकली सावल्याबाच्या म्हणून.
तर नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपला दिवस चौथा आणि आपले अध्यक्षाच्या घरा सगळी बसले का? अरे म्हणजे मंडला मंडळाचा अध्यक्ष तिकडे आहे आणि दुसरा दुसरा कुठे माणूस तो म- म- आयो दूध होतं पदक बरं आहे ना बाकी?
अध्यक्ष बाकी बरी आहेस ना? हो नाही तर नाही बोल, शिवा नंतर ते पण हो का नाही त्या बोल.
हा हो ना, ओके, बाकी बरं आहे. चला इकडे दूध होतं बरं, त्याच्या बाजूला बसून दे म्हणा जावाला. हा.
त्या कांतानीचा व्हिडिओ तुम्ही हाऊसच करा, ती बोलतो माझा.
कंची कंची व्हिडिओ?
ती मच्छीची थोडी जास्त घ्यायची होती.
हो गटारीला.
बाबा ती अडीच लाखावर गेले व्हिडिओ, अडीच लाखाही अं, चुकला जरा, अडीच लाख अं, माणसं बघले जरा, दोन लाख अडीच वर गेले. अरे तुझं लक्ष नाही रे वकील दादा. पिझ्झा कालचा कडक होता बाबा.
कोर्टच्या बाहेर कॅफे गेलो आपण.
हा डायरेक्ट मंगेश कॅफे नाही, मंगेश डेअरी नाही, डेअरी नाही,
कॅफे.
म- मंगेश डेअरी जरा बोबली is वलिंग is जाऊन दे आता, काय जांभलं आहेत बाकी जावं येईल तर येईल, त्यांना जेवून दे आरामशीर, मग बघू पुढचा काय तो विषय द्या.
चालते या ना घराला.
डेंजर गँग आले पाहुण्या योगोने नाव कर तुझं नाव विसरलो. मयंक. चायना बोलतो, खरा नाव नाही सांगायचा. मग खरा नाव चायना आहे ना दादा? हे काय?
अकाल्यानं.
अरे त्या नानीच्या पण पाया पर तवाच वृक्ष अक्कल आहे तुला. मामी मामी काय, सॉरी सॉरी सॉरी, गलतीचे चुकी झाली. आज पक्का शेट होशील ना तू? नाही का पैसे जाता का?
मी गेला किती पैसे आणले मग यांनी?
किती आणले?
किती पैसे आणले? किती पैसे आणले मग त्यांनी?
एक एक दोन दोन रुपयाचा डॉलर आणले.
तिने पैसे पपलू डीपी गेला दोन रुपयाचा डालले.
अरे मी तीन पत्ती शेला समजतं का काही तुम्हाला? मी या दीडशे रुपयाचा डाव गेला
मग पपलू डीपी कसा बोलला बघू.
मी काय बोललो? नाही निघा.
अरे अरे
मग मग तुला असं आम्ही करू ना, परत कवा तू मस्ती करायला पण येणार नाही.
काय रे वसर करा ना, काही पण बोलतो तू. हा ये मारू नको त्याला. बाबू बायले बाबू बायले बाबू बायले. अरे लगेच लगेच परला पाया.
अरे परसात पाहिजे.
परसत पाहिजे तो तिथे बघ जे
सेल्फ सर्व्हिस.
याला लारवा.
जुगार माडाला भाई, पोरं तयार झालेली आणि बोलतो बाबा
पोरांचे हात तलमल करतात ते
हात हात तलमल करतात पत्त्यांसाठी.
अकरा वाजले अजून पण जिंकाय जिंकायचे जिंकायचे
रोज हारतान पण जिंकायची इच्छा आहे.
पण जिंकतच
हे चार कपचं झालं.
बघला का पोरा इकडे जुगार घालायला पत्ता आणले, पण ह्यो वाईकांचा गेम खेळतोय ह्यो.
काहीतरी केला का तो हात वॉर्मअप करून घेतो.
हात वॉर्मअप करून घेतो, पत्त्याला पिसला नको.
मत ना बाबा कारण
ह्यो काय भजनाला आले का रे तू? ताल वाजवत आहे. अर्धी गँग आमची बात. तू नाही गेलस का रे? किती पत्ती? तीन पत्ती का? खेळत नाही का सोने? का मेन्यू का रात्री? मेन्यू का रातचे? माहित नाही का? कालच पिझ्झा खाले ना, पिझ्झा मागताय वापस. काय बोलशील याला? अरे सिद्धार्थ दादा वायले इथे एकटे एकटे बसले, काय विषय काय झाले तुझा? खेळा तर नाही का आज? किती हारला? किती हारला?
चार पाच हजार.
चार पाच हजार. अरे डगरी टाकायच्या मग आवरा पण नाही टाकायचा ना रे.
खेळू ना, टाइम आहे
कवा लोक उलगले हो.
अजून लय दिवस आहेत.
टॉपचा विषय आहे आता. तिकडे अनुभवी माणसं बसल्यान. बाबा लाल्या कवरी मोठी जांभई. टॉपचा विषय रे तुझा आता. बघला का आता लगेच म्हशी बदल्या, लगेच पैसा आला. टॉपचा विषय असतो भाई दादा. लाल्या तुला नाही शाला का आज? किती गेलं तुला खेळताना तर बघले नाही, दोन हजार गेलं, कसं काय बोलतो तू? हा सुखी माणूस तर तो प्रीतमदा आहे तो. तू खेळतेस का नाही प्रीतमदा? कावा कावत नाही का? त्याला माहिती आहे आयुष्य सुंदर आहे, खाली जुगार नाही घालायचा. किती करतो, बस झालं ना. लाय आणलं डायरेक्ट रात्रीची सोय बाई. बेल बेल काल्यानाची बेल नाही, काल्यानाची ओली असते बेल थोडीशी. टॉपचा विषय आहे, जुगार टॉपचा मांडलेला, सगळा ऑनलाईन वाला व्यवहार आहे, जीएसटीचा टेन्शन नाही.
पैसे दे, चाल पैसे लगेच दे.
एक आहे तुमचा. अरे बकरीश्री बरं आहे ना?
अरे जुडू. चाल रे सगळे
एक केलं
कोणी मारला पहिला डाव?
तुझ्या बाजूवाल्याने.
का रे? हे काय बनवतो इकडं?
पपलू
जाम लाग. तुझा हरत होता बोलतो, मग आता कसा जिंकला?
पहिला डाव रे, दोन दिवस हारलाय. एक घामदे अजून.
एक एक आले अजून गोल. जांभळानं जोर घेतले बरं, जांभळा पण येऊन क्वालिटी.
ए वार वार एक एक वार रे. ए वार ना वार ना आता वार ना
ते आणे आण्याचा नेहमीच असतं, कालने पण तसंच केला.
याला मागून सगळा गुलाबजामुन खा, तवा तरी तुझा माइंड फ्रेश होईल.
पपलू जा याला बी ना मला बी.
काल तीनदा पिसली झाली.
आणि हा बदामाची गरज आहे.
आणि तो फिरा जाऊ वापस.
थांब रे, काय?
आणि उल्हासनगरचा सक्षम दादा सुद्धा आले, पक्की पानं घेऊन बसले. अरे काय तीन पानं गेलोच होतो ना, मग काय आता चला ना, गेला ना तीन पानं.
हा का तुला घ्यायला जायचं?
मला नाही गेला तर पण मला बघायचं ना.
तुझे शीट वारल्या.
का रे तीन पानं नाही का? मयूर काय तुझा काय विषय, तुझा काय विषय?
फोनवर गेलते तीन पानं.
तू फोनवर गेलते का?
तो रमी सर्कल पे आ जाओ ना महाराज.
त्याला लोकांच्या पोरांना पोरींना जागा ठेवतं खेळून दे ना जरा. कवा लांब लांब आले शेवणी देवा, केवणी केवणी केवणी. टॉपचा विषय ते बघ कोपऱ्यान बघ, आल्प्या भाई कोपऱ्यांशी गेलते, बाल्या भाई तिकडे व्हिडिओ बघता, आपल्याच व्हिडिओ बघता, गंभीर विषय. या बघ शैलेदा कोणच्या लाता मारतं काय माहिती. शैलेदा काय, शैलेदा बाजूला काहीतरी भोका आहे, हे बघ भोक्याला टॉपचं दूध पसतं म्हणून साईज बघा भोक्याची कशी. भोका जर रे क म्हणजे वाघ आहे ग वाघ, डोका बघ त्याचा कसा आहे. आणि अशा प्रकारे कुठेतरी छोटे छोटे आणि मोठे मोठे युट्यूबर
डपलो मारून पळू यांचा.
पल पल काय तुला जावाचा गे
लाईट लाईट
लाईट लाईट का त्याला जेवूच नको ना, लाईट लाईट त्याला कसाल तर मग अंडी झाला लगेच पाय भरून.
सगळीकडे Ganpati सेम असतात. काजू बदाम
चायला इथे तर ड्रायफ्रुट्स होतं, मला काही दिसलंच नाही. विषय गंभीर आहे. आणि अध्यक्षाचं सुद्धा आगमन झालेलं आहे. अध्यक्ष चड्डीवाले यो केली वाटायला आले. जावायला आले का तू?
मा काही गावाला नाही मा.
तर रुद्र बघ कसा एकदम टोकून बघतो, टोकून बघल्याला डावाच येणारच. विषय असा झाले बरं, इथं सगळी पत्ते खेळतात, टीव्ही बघतो तरी कोण, नंतर समजला मी नाणी इकडून गपचूप बघतो, आवाज तिकडच्या तिकडेच येत तरी पण नाणी काय लिपसिंग वाल्या समजतं का आवाज आवल्या का बोलता ना त्या?
जोकर पण आले अशा प्रकारे. पण मित्राला अजून कनेक्टच नाही आहेत. दिला जे मॅन यो जे ठेव ठेव वाचला आता.
अरे नाणीच बोलून मी लिपसिंग वाल्या बोलता, मी एलिया फोन ठेव खाली, बरोबर का?
अरे पण ती काला ठेवले किरण. याऊन दे
केला घाला मागून डावले.
या वेट नाही, याऊन दे याऊन दे असा नाही, याऊन दे याऊन दे याऊन दे. पब्लिक बघायला लागल्यावर सातच्या सात तारखा. इथं आलेल्या सर्व पाहुण्यांचे वायली परिवारातर्फे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. आता इथे पपलू डीपीचा खेळ बसलेला आहे, तर सर्वांनी गेमची मजा घ्यावे आणि पैसे देऊन जावे.
इकडे
ज्या असा निघुता पा कोणत्या माझा भागला ना तुम्ही.
आणि असा ओलं केल्यावर डाव येते काय? त्याला किरणच्या तोंडा मासे लागले. किरण काय राज गेलं का?
गेले कुठे आले पैसे? दे पैसे.
मी नाही सांगले झाला तू तीन पत्त्यामध्ये आणि नऊ पत्ते आणि सगळ्या ज्या सगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांना दबदबा आहे, रमी सर्कल पासून इवाना परत असे ऋतिक जगन दादा वायले. हा गुरु आले गुरु
आता दुःख डोंगर सगळ्या ऑनलाईन रमी बंद झाले.
गोट्या कपालन गेल्या का माझ्या का
मोदीनी
कोणची? अरे ते रमी बंद झाले म्हणून बोलते ऋत्याच्या
का दिले
मोदीनी मोदीनी सध्या त्याचा खेळ खलास केले.
गोट्या कपालन दिले काय म्हणे अतुल का बोलती बात घरी आहे
मोदीने जरा आमचा मार्केट डाऊन केले मोदीनी.
या आपला नाही ऋत्याचा बॉल ऋत्याचा
हा
किरणला मी hello check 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 म्हशीचा चीक
कसं आहे बघा
जवळ वार जवळ हा असं दाबून वार. या घरचे सर्वे सर्व शैलेश वायले यांनी पोरांची फुल सोय केलेली आहे. नुसतं सफारच्या नेतांना जांभला येतात, त्याच्या व्यतिरिक्त काही येतच नाही कधीपासून. त्यांनी त्याला म्हशीच्या दुधांचा धंदा तर त्यांनी पोरांना दूध द्यायला पाहिजे होता.
अशा प्रकारे आता चाललो आपण घरी, कारण विषय जरा जास्त हा कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट का कॉन्टॅक्ट
ये धंदा दे ब्लॉगर लोकांचे कॉन्टॅक्ट भेटला लागे भाग दो.
तर मित्रांनो, हा आमचा प्राणी संग्रहालय आहे. तिथे बघू शकता बैल बसलाय.
नावाचा
तर नमस्कार.
या मुंड्या लोकांना कोणा कोणी बोलवले?
कोणा कोणा.
माझ्या डोईवर भरली कागर रे.
असं मधीन मधीन झटके येतात त्याला. ठीक आहे मित्र, ही धमाल मस्ती चालू राहणार. अजून आपल्याकडे नऊ दहा अकरा दिवस कितीतरी आहेत, पण टॉपचा विषय असणार आहेत. रोजचं ब्लॉग असतील. आता कोणच्या घरा माहीत नाही, पण जो असेल तो. आणि मित्र अशा प्रकारे ऋतिक दादा पहिल्यांदा काहीतरी काम करताना दिसले, म्हणजे मिरच्या कापताना. कारण आजचा विषय जरा सोनिक भेल हो बोल हो हो सोनीताई भेल ठेवले, टॉपचा विषय झाले एकदम. ऋत्या दादा कपतो मिरच्या जास्त नको कापू, पोरांना तारास होला का ऋत्या? हा तिकट नाही ना? खाऊन दाखव एक एक खाऊन दाखव. आज बघायला कुठे पण जायचं का तुम्ही? पहिले Ganpati ला कुठे पण जायचं?
Ganpati ना कुठे पण माहीत पडल्यावर जायचो ना, लगेच लगेच, किती पण लांब असलं तरी.
लगेच किती पण लांब असलं तरी. तू पण जायचं का?
नाही, मी नाही,
मोना आटालीला
तुलाच नगरला जायचं का?
आपण फक्त मॅच
मॅचिंग आहे. तू कुठे कुठे जायचं नाना?
मी पनवेलला पण गेलेला आहे, इथे मोना आटाली वरोली तिथे गेलेला आहे.
इकडे गेलो.
पहिले जाम मजा असेल ना तुमच्या इकडं?
खूप खूप मजा केली हो, खूप आयुष्यात मजा अशी खूप त्यावेळेस बात होती. आता सर्व पैसा बिसा सर्व आहे, पण आता मजा नाही.
बस ना. ना ना पहिले बाल्या डान्स बिल्या डान्स लय काही असं, आता काय नाही हो काही असं काही विषय काही.
आता मग डी जे, आता
आता काला डॅन्स निघले ना.
हा झिंगाट नुसतं झिंगाट ना.
झिंगाट.
टॉपचा विषय त्यांच्या कालान वैद्याला लय मजा गेलेली आहे. आता जाऊन दे, हे बा आपल्या कालान अशी लोक बसतात फोन जेवून.
पगार पगार एक रुपया होता,
पगार एक रुपया होता,
पण कुठे मग पिक्चर बघायला पण जायचं त्याच्यामध्ये.
तेवढं एक रुपया.
हा
टॉपचा विषय होता म्हणजे तुमचा.
हा रात्रीचे ओव्हर टाईम करायचा, त्यावेळेला तो वाचून ठेवायचा, नाश्ता जेवणाचा पैसा आठाने वाचून ठेवायचा ना, दुसऱ्या दिवशी पिक्चर बघायचा.
ते पाहुण्याने घेऊन गेले.
एकदम गंभीर विषय का?
वा एकदम
बघला का भाई, एक रुपयानं बोलतो पिक्चर पिक्चर बघायचं बोलतो. टॉपचा विषय होता तेव्हा यांचा सगळ्यांचा.
एक रुपयात नाही, आठाण्यात
आटाण्यान
साठ पैसे तिकीट होत.
सामना कसं एकदम आटीकाटी वासायचं का?
ठीक आहे, ठीक होता. पहिले ये दाना होता याचा खोनीचा, त्याचा पण जबरदस्त सामना झालेला.
हा का?
हा तो ऑपोजिट खूप होता.
Ganpati बघशील नुसतं बाल्या डान्स ना, आता पोरांनी नुसतं पबजी. तू इथं लय मोठा आहे.
तू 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 तर जाम मोठा झाला रे.
तू येऊन पबजी खेळतो वरती.
तू तर एकोणीसशे सत्तेचाळीस आहे.
आपल्या गा आपल्या गावाचं गा गा हे नाच बघायला शिकायसाठी कुठे जायचं? इथे माटुंग्याला.
आवरे जवळ
हा आवरे जवळ जायचं माटुंगा चीज पोकली तिथे नाच व्हायचे.
बघाला बघाला
इथले आपल्या कोकणातले शिकवायला यायचं.
म्हणजे विषय तर लय गंभीर होत.
हा हा
सामना झाला मारुती चोरकियाचा कुठे जावसला
टॉपचा का एकदम
हा टॉप टॉप
दसऱ्याला.
दसऱ्याला.
दसरे ठेवायचंच ना नेहमी.
त्या टायमाला काय बोलला तर माहिती का तो मारुती चोरक्या,
हा
माझी कलकी वसनाला चुकली सावल्याबाच्या म्हणून. त्या टायमाला सावल्याबुवा
हा
रात्री बारा वाजताना आळी मळ पितो चा पितो मुत बोलतो मारुती चोरक्याच्या देवाऱ्यात मारुती चोरक्या गेला बोलतो व्हावं. काय शब्द बोलला,
ये बाबा टॉपचा विषय होता यांचं वाटतं पहिले.
मला मला असं उत्तर द्या, असं
अरे एक एक
हा
एक एक उत्तर द्या.
शब्द बोलले सावल्याबुवा ना.
तिथून नाचच चोरलं ना त्यांनी.
मा
हा
इथं आपल्या इथं कीर्तन नाही होत याचा.
हा इथं होतं कीर्तन ना, त्याने बोलला ना तो असं
मी कीर्तन ठेवलेलं होतं माझ्या अजून पण त्याचे केशेट आहे माझ्याकडे.
हा ग.
हो
म्हणजे पहिले लय खतरनाक वाले बॅटल होतं तुमचं वाटतं.
एकदम
ये पहिले आता डिक्स होतं ना ते, पण आता पहिले टॉपचा विषय होतो म्हणजे ते.
एकदम टॉपच.
राग बिग नसेल ना आवरा काही असं काही
राग बोल, खूप राग ना बापरे, ढोलक्या बिलक्या फुटाच्या वर वाजवायच्या हातान वाजायचं पण
पण सावले पण यांचा सामना झाला ना,
नाही, पण त्यानं हातानच व्हायचं ना वाद, बाकी दुसरा काही नसायचा ना.
काय वाजले. पण नंतर बेंजूवाला निघाला, तो बेंजू वाजवायचा
कोण
मी बेंजी वाजवतो ना
हा नाचामध्ये.
तू ग? अरे नाना डेंजर विषय होता.
आणि आणि नाच बनवला होता मुलींचा आपल्या,
हा
जबरदस्त
जबरदस्त नाच पाच वर्ष चालला.
पाच वर्ष झालं बिंजोर डायरेक्ट बिंजोर.
टॉप एकदम. अरे जोरच नाही झाला तिथं, कोण नावच तिसाला बिंजोरला नाव होता, कोणी यालाच मागं नाही याला
हा आपल्या
हा म्हणजे तो ट्रेंडिंगला होता तेव्हा.
कोणाला सगळं माहिती आहे का पहिले
यांनी खूप मजा केली, खूप खूप नाच केला, क्रिकेट केला.
हा
आता तो
बँड
आता बँड, आता बास ब्रँड भाई टॉपचा विषय.
आणि मास्टर बँड
घ्याव ना आता आपण थोडं आता
हा होय, मग मास्टर आहे त्यांचा, आता विषय गंभीर आहे.
थोडस.
आणि स्वागत केलं होतं, अख्ख्या गावामध्ये बॅनर लावलं होतं आणि मैदानामध्ये नाच ठेवलं, अख्खा गाव बघत होतं त्यांचा Ganpati.
टॉप टॉप टॉपचा विषय होता एकदम.
हा.
बघला का नाना? तू नव्हता कुठं, तू कुठल्या येण्यात नव्हता का?
तेव्हा मी लहान होतो ना,
बारीक होता. किती बारीक असेल किती?
लहान तरी लहान होतो तुमच्या यांच्यासारखा.
ये रे, यो लहान आहे.
मग याच्यासारखं मग लहानच ना, याच्यापेक्षा कमी बोललं तरी चालेल.
काय मुली मुली सर्व होत्या ना या या छोट्या या ज्या साईजच्या होत्या,
हा मग असं ठीक आहे. ही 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 आताची पोरी पबजी खेळते ही.
सगळ्या आत्याचा आत्याचा सगळ्या आत्याचा.
आत्याच्या होत्या सर्व.
हा सगळी.
हा, यांची आपल्या अरुण संची आत्या होती, म्हणजे
हा त्या आत्या या सगळ्या तुमची आत्या या इथं आत्या
अ, ही अ, संदीप सर त्यांची आई.
हे सगळ्या.
मग आमची बाय आत्या
अरे तो टॉपचा विषय होता तुमचा म्हणजे
हा, आणि
सगळ्या सगळ्या.
आता माना घे,
अरे का वाजवीत नाही का बेंज वाजवत होता ना, का जबरदस्त प्रोग्राम झालेला.
एकदम ना गंभीर गंभीर विषय.
हा,
आता घे माय.
तू बोल ना, तुझा का विषय होता? तू त्याचा एक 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 गोष्टी माहित करत चालले.
मारुती चो हे बघ, आशिलला जो सामना होता ना दिवाळीला, तो
हा
तुझं नाही
मारुती चोरक्या या पोराचा होता, पोऱ्याच्या.
हा हा काय
त्या टायमाला सावलेबा गाणं कुठला बोलला होता माहिती आहे का? भूकंपाचा गाणे बोलला होता कुठला माहिती? लातूर जिल्हा उस्मानाबाद उस्मानाबाद आली कालाची फेरी, भारत झाला भूमीवरी बिचारी मेली मरणारी. यो गाणं बोलला तो डबल बोलायला लावला गाणं.
तुला अजून पाठ
आज त्याला तीस वर्ष झाले तू सांग
ना भूकंप झाला तेव्हा
यो बघ, यो काल रातचे जेवतो याला सकाळचे लक्ष नाही रे.
त्या गाण्याला.
सकाळच्या आगी येते ना.
ए नाना लक्ष नाही, लक्ष नाही नाना, लक्ष नाही.
खूप जबरदस्त,
सकाळच्या.
खूप जबरदस्त.
योच गाणं आहे ना, योच गाणं आशिलेवाली डबल बोलायला लावला त्याला सावलेबाला.
तो ट्रेनिंगला होता का एकदम?
योच गाणं वन नंबर गाणं एकदम.
मित्र अशा प्रकारे आतमधून आलो, आतमध्ये कडक असा माहोल होता. पण विषय असा आहे, आपली जागा भरले फोनची ना, चार्जिंग पण आपली जरा गरिबानच चालते का बारक्या हो बोलो बारक्या नाही भाई, अजून ब्लॉक टाकला नाही कारण विषय निघत.
हो. टकले भावा, निघतच टकले, जाऊन बघा भाई.
हे बाबा आता जाऊन बघा भाई,
भाई थोडा त्याला पण सपोर्ट करा आणि मनान थोडंसं करा त्याला, मना आऊसा करा भाई, काय प्रॉब्लेम नाही
माझ्या माझ्या करा फोन दाखव आपला आपला भाई, जरा आयफोनचा जरा सीन आहे म्हणून आज शूट केला तर समजून घ्या, जरा सपोर्ट करा भाईला.
भाई. जरा समजून घ्या आता.
पका पका पैसा येऊन लगेच आयफोन सेव्हन्टी शो काहीतरी घ्या.
हा
हा बोला.
पण भाई व्हिडिओला भाईचा सपोर्ट करा मेन.
हा
भाईला पुरं जाऊन दे पहिले, आम्ही नंतर, तुम्ही पुढं आम्ही पाठी.
आम्ही तर आता येतील येतील, याव याव सोबतच याव. तर ठीक आहे मित्र, अजून आपला आजचा चौथा दिवस आहे, अजून आपल्याकडे जाम दिवस बाकी आहेत, रोज नवीन व्हिडिओ ते न मिस होण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता डायरेक्ट भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. बोला Ganpati बाप्पा मोरया.